नमस्कार मित्रांनो, उद्या भव्य दिव्य असा बिंजोरचा मैदान आपल्या बोनिवलीच्या या पाठीमध्ये होतं आहे. कुठेतरी तुम्हाला माहिती असेल, या मैदानाची एक शोभा वाढवण्यासाठी मागचा एक मैदान घेतला एकतीस डिसेंबरचा, तो आपल्या किशोरानंद पाटील स्वर्गीय यांना श्रद्धांजली देण्यासाठी तो मैदान घेतला होता आणि कुठेतरी त्या मैदानाला खूप साऱ्या गारा मालकांनी उपस्थिती दाखवली आणि खरोखर मैदान हा एक इतका चांगल्या रीती पार होतोय ना, तर कुठेतरी पाहण्यासारखा असतो. आणि उद्याचा पण जो मैदान असणार आहे नक्की तुम्ही आता आपण आयोजकांशी बोलणार आहे थोड्या टायमामध्ये, त्याची रूपरेषा कशी असणार आहे ती आपण पाहूया. आणि तुम्ही या साईडला बघू शकता, इकडे फाटीचं काम पण चालू आहे आणि जे काही गाडा मालक उद्या येणार असतील त्यांच्यासाठी उद्या नक्कीच काहीतरी विशेष वेगळा पाहायला मिळेल. आणि उद्याचं मैदान हा नक्की मला ऐकायला आलेलं आहे की आपले जे विष्णू शेठ पाटील आताच आपल्यामधून निघून गेलेले आहेत, त्यांना कुठेतरी भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी उद्याचं मैदान घेतला गेला आहे आणि नक्की सर्वांनी उपस्थित राहावा. आणि तुम्हाला तर माहिती आहे या मैदानाची एक विशेष वेगळी रूपरेषा असते. जे बिंजोरच्या गाड्या असतात त्या गाड्यांना वेगळ्या ट्रॅक कशामुळं, तर जी घरी बसल्या मंडळी आहे पाहतात त्यांना खूप जास्त वेळ लागतो गाड्या सुटायला बिंजोरच्या, त्याच्यामुळं उद्याच्या ज्या गाड्या आहेत तसा ट्रॅक असणार जो मागं एकतीस डिसेंबरला झाला तसंच काही दहा गाड्यानंतर एक गाडी बिंजोरची पण सोडली जाईल आणि कोणावरच अन्याय नाही होणार अशी गाडा आपल्या आयोजकांची नेहमी एक चांगली भूमिका असते. तर उद्या आपण कसं मैदान होतं आहे आयोजकांकडून जाणून घेऊया. चला दादा नमस्कार.
नमस्कार.
आपला उद्या बोनिवलीचा भव्य दिव्य पुन्हा आयोजन येतं आपल्या गाडा मालकांसाठी, तर उद्याच्या आयोजनाचा निमित्त काय असेल आपलं,
उद्याचा आयोजनाचा निमित्त आम्ही गावदेवीच्या यात्रेनिमित्त आहे आणि आपले स्वर्गीय विष्णू शेठ पाटील यांच्या यांना भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून आयोजन केलं आहे.
त्यांच्या काही आठवणी सांगाल का?
त्यांच्या आठवणी फार आहेत, म्हणजे शर्यत क्षेत्रात ते चांगले व्यक्ती होते आणि लढवय्ये व्यक्ती होते. माझ्याशी पण भरपूर त्यांच्या शर्ती झाल्या, त्यांना पेरं एकत्र पळवलो आम्ही, पण कधी असा वाद नाही, बोलचाल झाली, विषय संपला. भरपूर त्याच्या माझ्या शर्ती झाल्या, एकत्र पण बैला पळवले आम्ही. चांगले व्यक्तिमत्व होते त्यांचं.
आणि जो उद्याचा आपला आयोजन होणार आहे या आयोजनाचे जो आपलं परमिशन असते, शासनाची परमिशन आहे का उद्या?
उद्या शासनाची परमिशन आहे.
आणि आपला जो लाईव्हचा कॅमेरा कुठला असणार आहे,
जी टी सी
म्हणजे तेजस भोईर मानेरेचा, आणि आपले समालोचक कोण असणार आहेत उद्या?
Tejas Bhoir Manere G T C live. समालोचक जे आपले सर्व चार आहेत ते जे येतील ते आपले, त्यांना का कोणाला मनाई ना आपल्याला.
आणि इथं या मैदानाची रूपरेषा कशी असणार, म्हणजे गाडा मालकाची काही नोंदणी किती काय प्रमाणात असणार,
या गाडा मालकांच्या आम्ही एकशे सत्तर ते पंच्याहत्तर नोंद घेणार आहे, म्हणजे दीडशे आपले छोटे मोठे आणि वीस बिंजोरसाठी. आणि जर आपली एक गाडी बिंजोरची गेली तर दहा गाड्या लहान सुटतील, म्हणजे ज्या मी जमलेल्या गाड्या आहेत त्या जमून झालेल्या.
म्हणजे जमून झालेली आहे, म्हणजे जो मागच्या वेळेला तुम्ही नियोजन केलेला तोच असणार आहे
तसंच पण त्याच्यापेक्षा चांगलं करण्याचा प्रयत्न करू आम्ही उद्याचं नियोजन.
उद्याचं नियोजन. आणि कुठेतरी बघा ना, आज सर्वांचे लाडके विष्णू शेठ पाटील यांना पण भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी तुम्ही हा नियोजन घेतला आहे.
या नाव भावपूर्ण
या बोनिवलीच्या मैदानाची एक खासियत, गाडा मालक इथं क- कोणीच नाराज होऊन नाही जात.
कधीच नाही. ते आमचे तात्यांचे आमच्यावर संस्कार आहेत, तात्या पण कधी कोणाला नाराज करत नव्हते आणि याच्यापुढं आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून कोणाला नाराज करू नये, हे आमच्या मैदानाचे खासियत आणि तात्यांचा आम्हाला आशीर्वाद आहे.
कुठेतरी मागचा पण जो एकतीस डिसेंबरचा तुम्ही मैदान घेतला ना, खूप सारी प्रशंसा झाली मैदानाची. कारण आम्ही पण प्रत्येक गाडा मालकांच्या मुलाखती घेत असतो. गाडा मालक आवर्जून सांगतात की बोनिवलीचा मैदान हा एकमेव असा मैदान आहे की इथं गाडा मालक उपस्थित राहतात.
बोनिलच्या मैदानाला आम्ही काहीतरी वेगळा करण्याचा प्रयत्न असतो. आता पुढचा एकतीसचा मैदान आहे, त्याला नक्कीच गाडा मालकांसाठी काहीतरी वेगळं नियोजन असेल, म्हणजे गाडा मालकांसाठी खास वेगळं नियोजन असेल.
आणि जो आपला लाईव्हचा तुम्ही ठेवला कॅमेरा, स्क्रीन पण असणार आहेत का?
स्क्रीन पण आहे, तीन कॅमेरे आणि स्क्रीन पण.
आणि खालनं इथनं गाड्या कशा सुटणार आहेत?
खालनं इथनं गाड्या ज्या जमलेल्या गाड्या आहेत त्या गाडा मालकांना माझी हात जोडून विनंती आहे की जसं जोड जमवायला फिरता तसेच दोन्ही बाजूनं जोड सातमध्ये घेऊन चला.
बरोबर आहे, म्हणजे टोकन वाईज आणि टोल पण राहणार आहे.
टोकन वाईज नाही, पावती वाईज, ज्या पावती बघूनच गाड्या सुटल्या जातील दोन्हीकडे.
कुठेतरी बघा ना तुम्ही, मला वाटतं ही संकल्पना राबवली. आज बिंजोरच्या गाड्यांसाठी एक वेगळा ट्रॅक तयार केला आणि आता भरपूर सारी मैदानावाले घेतात, तसं काय सांगाल?
वेगळा ट्रॅक बोलता येणार नाही, जेणेकरून हे बिंजोरच्या गाड्या आहेत या चार पाचच्या या दरम्यान होतात, मग त्या टायमाला खाली गर्दी होतं, त्याच्यामुळं आम्ही ही संकल्पना राबवलेली आहे. त्याच्यात पण बिंजोरची एक गाडी आली तर लहान दहा गाड्या येतील, या आमची संकल्पना राहील.
कारण घर बसले जी मंडळी बघत असतात ना त्यांना पण खूप वाट बघावी लागते बिंजोरची गाडी सुटण्यासाठी आणि बैलांना पण त्रास होतो दोन तीन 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 तास उभं राहून. आणि तुम्ही केलं आहे तो खूप चांगला केला आहे.
सर्व बैलांना त्रास नाही हो म्हणून ही आम्ही उपाययोजना केलेली आहे.
बरोबर आहे. आणि सुट्टी पंच कोण असणार आहे उद्या?
सुट्टीपंच आमचं परसो आहेत, चिंचोलीचे मामा आहेत, योगेश शेठ आहे आणि सहकार्य भरपूर सहकार्य करणारे आहेत आपले.
आणि निकालाविषयी काय बोलाल? जो निकाल आता सामन्यामध्ये उतरला तो निकाल इथंच देण्यात येईल का नंतर?
नाही, इथं इथं पण देऊ देण्याचा प्रयत्न करू, जर नसेल मान्य तर तो वरिष्ठ कमिटीकडे राहील.
बाकी निकालावर पंच कोण असणार आहेत?
आपले पिंटू पाटील जुनेच आमच्या गावचेच.
आणि तुमची जी स्वयंसेवक टीम आहे तुमची पूर्ण या भागातली, याबद्दल काय बोलाल?
स्वयंसेवक टीम भरपूर आहे आमची, सत्तर ते ऐंशी जण तुम्हाला दिसतील उद्या मैदानात, सत्तर ते ऐंशी जण कंपल्सरी.
योगेश दादा नमस्कार.
नमस्कार.
आज एक चांगला असं तुम्ही पुन्हा एकदा मैदान घेतलेलं आहे उद्याच्यासाठी. आणि ज्या व्हॉट्सअपच्या गाड्या असणार आहेत या कशा प्रकारे इथं धावल्या जातील, काय बोलाल?
तेही लवकर यावा ना, बाराचे ते दोन तेही हाकलून घ्यावा लवकरच.
म्हणजे याच्या मागचं कारण काय सांगाल तुम्ही?
याचा माझा चा कारण म्हणजे असा, हे बिंजोरच्या बी नंतर तीन वाजता, त्याच्यानंतर बिंजोरचे होतात, तर लवकर ते हाकलावं गाडी.
आणि बिंजोरची नावनोंदणी किती वाजेपर्यंत असणार आहे आपली बिंजोरची नावनोंदणी?
आ साडेतीन ते चार.
अजून काय सांगाल? कारण कुठेतरी बघा ना या बोनिवलीच्या मैदानाला आवर्जून सर्व उपस्थित राहतात.
बोनिवलीचा मैदान हमेशा चांगलाच होणार. आमचे तात्या सांगून गेले, चांगलाच करायचा, बस कोणावर अन्याय नाही करायचा.
कुठेतरी मला वाटतं तात्यांचा वारसा हा तुम्ही चालवतात आणि याच्यापुढं पण तुम्ही असंच चालवावं आणि सर्वांची साथ भेटते, याच्याबद्दल काय बोलाल?
हो, चालवणार. बस आनंदानं असतो आम्ही.
आज बघा ना, तुमच्या पाठीपाठी तुमची मुलं पण आज उपस्थित राहून सुद्धा दाखवून देतात की पुढचा वारसा चालवण्यासाठी ते पण सज्ज आहेत.
हो, चालणारच वारसा, बंद कसा करणार आम्ही?
तात्यां बरोबर आहे. तात्यांबद्दल काय बोलाल दोन शब्द?
तात्यांबद्दल म्हणजे सांगायचा तेवढं कमीच आहे ना. उद्या एक कोणती बी मोठी शरद होईल त्याला तात्याच्या ह्याच्यात आम्ही एक सायकल देणार पुढच्या अड्ड्यात एकतीसला.
चालेल, धन्यवाद. आणि खूप चांगला मैदान घेतलं तुम्ही, अ, यशस्वीरिती पार पावा. माझ्या चॅनलकडून शुभेच्छा तुम्हाला.